नगरपंचायत आणि नगरपालिकांच्या निवडणुकीचे उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत 17 नोव्हेंबरपर्यंत आहे. या निवडणुकीत राखीव प्रवर्गातील उमेदवारांची अर्ज भरताना अडचण होऊ नये यासाठी जात पडताळणी समितीचं कार्यालय शनिवारी आणि रविवारी सुद्धा सुरू ठेवण्यात आलंय. 10 नोव्हेंबरपासून आजपर्यंत जात पडताळणीचे 410 प्रस्ताव दाखल झाले आहेत. दुसरीकडे जात पडताळणी कार्यालय सुरू असलं तरी निवडणूक कार्यालयाकडून 15 अ चा फॉर्म आणि शिफारस पत्र मिळत नसल्यानं अनेक इच्छुकांची गैरसोय झाली आहे.
निवडणुकीत विजयी झालेल्या राखीव प्रवर्गातील उमेदवारांना निकालापासून 6 महिन्यात जात वैधता प्रमाणपत्र सादर करणं बंधनकारक आहे. नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत 17 नोव्हेंबरपर्यंत आहे. पण राखीव प्रवर्गातील उमेदवारांनी जात पडताळणीसाठी प्रस्ताव सादर केल्याचा पुरावा अर्जासोबत जोडणं बंधनकारक आहे. कोणत्या प्रभागातून आणि कोणत्या प्रवर्गातून निवडणूक लढवणार आहे त्याबाबतचं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचं शिफारस पत्र आणि त्यांचा सही शिक्का असलेला 15 अ फॉर्म असल्याशिवाय जात पडताळणीचा अर्ज सादर करून घेतला जात नाही. त्याशिवाय जातीचा मूळ दाखला, वंशावळ आणि निवडणुकीत उमेदवार असण्यासंबंधीची प्रतिज्ञापत्र अर्जासोबत सादर करावी लागतात. यापूर्वी महा ई सेवा केंद्र चालकांच्या 3 दिवसांच्या संपामुळे अनेक इच्छुकांना प्रतिज्ञापत्र करताना अडचणी आल्या. त्यामुळे नोटरी केलेली प्रतिज्ञापत्र अनेकांनी तयार केली. निवडणुकीचा उमेदवारी अर्ज भरण्याची अंतिम मुदत 17 नोव्हेंबर रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत आहे. या मुदतीत उमेदवारी अर्जासोबत जात पडताळणीला प्रस्ताव सादर केल्याचा पुरावा द्यावा लागतोय. इच्छुकांची गैरसोय टाळण्यासाठी Kolhapur सह राज्यातील जात पडताळणीच्या सर्व कार्यालयांची शनिवार आणि रविवारची सुट्टी रद्द करण्यात आली आहे. त्यामुळे आज जात पडताळणी कार्यालय सुरू होतं. आज दिवसभरात 60 प्रस्ताव दाखल झाले, तर यापूर्वी निवडणुकीसंबंधी 350 प्रस्ताव दाखल झाल्याची माहिती समितीचे सदस्य सचिव संभाजी पोवार यांनी दिली.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज शनिवार व रविवार सुट्टीच्या दिवशीही जात पडताळणीचे ऑफिस सुरू करण्यात आलेले आहे. जात पडताळणीच्या प्रस्तावासाठी एकूण 350 अर्ज आत्तापर्यंत प्राप्त झालेले आहे. माझी सर्वांना नम्र विनंती आहे की शनिवार रविवार ऑफिस आम्ही चालू ठेवलेले आहे, तरी आपण लवकरात लवकर आपले अर्ज, पूर्ण अर्ज सबमिट करावे, जेणेकरून प्रत्येकाला आपापला जातीचा वैध दाखला आपल्याला देता येईल.
जात पडताळणीचं कार्यालय सुरू असलं तरी निवडणूक कार्यालयाला सुट्टी आहे. त्यामुळे शिफारस पत्र आणि 15 अ चा फॉर्म मिळत नाही. सोमवारी ही कागदपत्र मिळवायची आणि त्याच दिवशी उमेदवारी अर्ज दाखल करायचा अशी इच्छुकांची धांदल आणि गडबड होणार आहे.